काळकोंडी गावात पोळा सण उत्साहात, पंचेचाळीस बैलजोड्यांची भव्य मिरवणूक. हिंगोली जिल्ह्यातील काळकोंडी गावात यंदा पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या पारंपरिक सणात शेतकऱ्यांनी आपल्या लाडक्या बैलांना सजवून मिरवणुकीत सहभागी केले होते. एकूण पंचेचाळीस बैलजोड्यांनी या सोहळ्याची शोभा वाढवली. पोळ्याच्या निमित्ताने बैलांना खास आकर्षक वस्तू परिधान करण्यात आल्या होत्या, ज्यात झुली आणि घागरमाळा यांचा समावेश होता. तसेच बैलांना नागवेलीची आणि लिंबाची तोरणे बांधण्यात आली होती. सायंकाळी तीन वाजल्यापासून ढोल ताशांच्या गजरात आणि वाजत गाजत या सर्व बैलजोड्यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. गावातील मानकर यांच्या हस्ते बैलांची पारंपरिक पूजा करण्यात आली. त्यानंतर बैलांना पुरणपोळीचा नैवेद्य भरवण्यात आला. विशेषतः मानकर यांची बैलजोडी अत्यंत आकर्षकपणे सजलेली असल्याने ती सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. काळकोंडी गावातील या उत्साही वातावरणामुळे सणाला एक वेगळीच रंगत आली होती.